सो तुम्ही पाहताय माझ्यासोबत ब्राईड रेडी होतीये, अमृता आहे. सो अमृता, कसं वाटतंय, काय फिलिंग्स आहे सध्या?
भारी वाटतं एकदम. आणि हो यार, म्हणजे खरं तर अ, असं म, काय म्हणतो आपण ते टाइम मशीन नाही, फास्ट फॉरवर्डमध्ये ई भारी भारी मस्त वाटतं यार.
म्हणजे काहीच तास राहिले तर लग्नाला आता.
छान केलंय किरणने, सॉर्टेड एकदम मस्त मस्त, छानच. हॅलो. तर येतात आता सगळे असं भेटायला.
ऑफकोर्स ऑफकोर्स नवरी म्हटलं की हे सगळं होणारच, मित्रमैत्रिणी येणारच. पण तुझा लुक आम्ही पाहतोय, खूप छान दिसतेस आणि पर्पल थीम आहे. मी सुद्धा पर्पल घातलंय आज.
हो, आणि पण पर्पल.
<laughs> बरं, ही थीम कोणी ठरवली?
ऑफकोर्स मी, म्हणजे शुभंकरला पण आवडतो lavender purple colour. So bright colours मुळात आम्ही म्हणजे मी असं इतकं पेस्टल लवर नाही आहे, सो मला असे ब्राईट कलर्सच आवडतात.
जसे प्रॉपर इंडियन ब्राईडचं जे असतं.
हां, इंडियन Indian colours. So मग संगीत आहे तर, आणि संगीत संध्याकाळ आहे, सो म्हटलं चला पर्पल कलर असायलाच हवा.
बरं, परफॉर्म काय करणार आहेस मग?
अ, आहे एक सरप्राईज आहे. आणि अ, अगं डान्स तर इतके डान्स आहेत.
हम्म.
सी कसं आहे की अ, शुभंकर तर एकुलता एक आहे आणि माझ्या घरातलं सरतं लग्न आहे. सो खूप एक्सायटेड आहेत सगळे. इतके म्हणजे परफॉर्मन्स आलेत की सगळ्यांना सांगावं लागले की दोन ते अडीच मिनिटाचेच परफॉर्मन्स ठेवा, नाही तर it might असं होऊ शकतं की कॅन्सल होईल परफॉर्म, की इतका वेळ आपण परत उद्या सकाळी लवकर उठायचं.
हम्म.
सो खूप परफॉर्मन्स आहेत आणि मज्जा आहे.
बरं, तुझी मेहंदी खूप सुंदर रंगली. अगदी कालच मेहंदी झाली होती आणि खूप छान रंग आलाय तुझ्या मेहंदीला.
हो हो.
मग मेहंदीचं visuals. So तुझ्याच आवडीची डिझाईन आहे की अ, जी अ, मेहंदीवालीने काढली ती?
काढलीच नाही. नाही नाही. अ, तिने मला फोन केला होता एक आठवडाभर आधी आणि तिने विचारलं होतं की अ, काय कसं भेटलात तुम्ही, काय काय आवडतं, अ, दोघांच्या आवडीनिवडी काय आहेत, कुठे पहिल्यांदा भेटलात.
हम्म.
तर अ, हे जे मी तिला काय काय सांगितलं त्यातनं तिने मला एक असं छान पेपर वर्क करून पाठवलं होतं की हे असं असं काढतोय आपण.
हम्म.
तर अ, तसं आहे हे. म्हणजे आता I don't know की ते कितपत दिसतंय अजून, येत येतोय त्याला कल कलर. पण इथे जसं पुण्याची थीम आहे आणि इथे मुंबई आहे.
हम्म. वाव, म्हणजे मुंबई पुणे मेहंदीत सुद्धा.
हां, ऑफकोर्स. आणि अ, आम्ही दोघंही शाहरुखचे फॅन होतो, भयंकर फॅन होत आम्ही.
हां.
अ, तर मग कसं होतं की शाहरुख तर पाहिजे यार, मेहंदीमध्ये पाहिजे. अं, तर मग मराठा मंदिर, जिथे आम्ही D D D D L J पहिला पाहिलेला आम्ही मूवी आहे, सो तो आहे.
ओके, अच्छा. आणि अ, आम्ही पाहिलं की अ, तुझ्या सासऱ्यांच्या हातावर सुद्धा खास मेहंदी आहे, सासरे खासरे. सो यामागे काय रिझन आहे?
अ, खरं तर अम, शुभंकरचे बाबा म्हणजे अ, कसं आहे की जनरली आपल्याला ना सासूचा धाक असतो, पण अ, म्हणजे सास सासरच्यांचा धाक असतो, पण खूप कूल आहेत ते आणि अ, खूप समजूनही घेणारे आहेत, खूप गोष्टी सोप्या करून देणारे आहेत.
हम्म.
म्हणजे कधी कधी मला आणि शुभंकरला टेन्शन येतं, पण ते असे असतात की होईल होईल, चिल, इतकं टेन्शन नका घेऊ. त्यामुळे खरंच ते खास आहेत आणि ते स्वतःला तर म्हणवतातच, त्यामुळे आम्हीही त्यांना खासरे सासरे म्हणवतो आणि त्यांच्यासाठी एक गंमत आहे. सो त्यांना माहिती नाही आहे ती, दाखवते एक मिनिट.
बरं, अ, आम्ही सगळीकडे ऐकतोय की पुण्याची सून, पुण्याची सून, हे कधीपासून सुरू झालं आणि तू किती एक्सायटेड आहेस की आता पुण्याची सून व्हायला?
अ, मला माझं खरं तर मुंबईवर खूप प्रेम आहे, मला खूप आवडते मुंबई. मग मुंबईला नावं ठेवणारे मला अजिबात आवडत नाही. <laughs> तर अ, त्यामुळे अ, जेव्हा मी घरी सांगितलं की असं असं आहे किंवा असं असं आम्ही लग्नाचा विचार करतोय, तर मुळात कुणाला ते विश्वासच बसला नाही की मी अ, पुण्याचा मुलगा निवडला आहे. पण अर्थात अ, त्याचंही तेवढंच मुंबईवर प्रेम आहे आणि म्हणून मग तेव्हापासून सुरू झालं. आता काय तू पुण्याची सून होणार, आता काय बाबा अंधेरी सोडणार, असं सगळं सुरू झालं होतं. सो मला पण छान वाटतंय ते. असं कधी अ, असं असतं ना आपल्याला की मी कधीच मुंबई सोडून जाणार नाही किंवा मुंबईच्या बाहेरचा मुलगा हा शक्यच नाही.
हम्म.
त्यामुळे ते असं छान वाटतं, आता मिरवायलाही छान वाटतंय.
पण ती डेस्टिनी असते ना की जिथे जायचंय तिथेच आपण जातो.
येस येस हो हो.
आणि तुला माहितीये का, कल्चर शिवाय वातावरणाचा सुद्धा कल्चर शिवाय वातावरणाचा सुद्धा भरपूर फरक आहे. मुंबईत प्रचंड गरम आहे आणि पुण्यात पाऊस येतोय.
हो, आता पाऊस पडतोय म्हणजे भर अ, एप्रिल एप्रिलमध्ये म्हणजे मी काय बोलू आता, पुणे तिथे काय उणे असंच म्हणावं लागेल मला की पाऊसही आहे, म्हणजे तेही आहे इथे.
बरं, तुझ्या फायनल लुक पाहण्यासाठी आम्ही सुद्धा खूप एक्सायटेड आहोत. सो तू रेडी हो आरामात आणि आपण पुन्हा एकदा गप्पा मारूया.
येस, भेटूच.